पेमदरा कला केंद्राबद्दल आपण जे सांगतात की ते व्हायला नको आहे, मग आपल्याच नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन कला केंद्र चालू आहेत, त्याबद्दल काय?
मी तेच पहिलंच मी पहिलंच म्हटलं ना की ते आता अनेक वर्षापासून तिथं चालू आहे. तिथल्या स्थानिक रहिवाशांशी सुद्धा बोलून त्या संदर्भात आपल्याला काही करता येते का या संदर्भात सुद्धा, कारण तिथं आत्ता जे आहे पेमदाऱ्यातल्या अनेक नागरिकांनी फोन करून सांगितलंय आणि त्या माध्यमातून हा विषय घेतलाय. ही सगळी मंडळी यांच्या गावात, ज्यांच्या गावामध्ये ही कला केंद्र आहे त्या स्थानिक रहिवाशांशी बोलून त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल तो विषय घेऊ आपण.
नाही, आपण सांगितलं तिथंच एवढी गुन्हेगारी पाहतोय आपण, मग ते बंद व्हायला पाहिजे ना.
हो, पाहतोयच. नाही, निश्चित स्वरूपात बंद व्हायला पाहिजे. पण आता ते कायदेशीर आपण सगळ्या गोष्टी तपासून मग त्याला ग्रामसभेचे काही ठराव घ्यावे लागतील, त्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल.
कारण आता कायदेशीर थोड्याशा अडचणी असल्यामुळे
पण जे जे काही शक्य आहे, कारण गुन्हेगारी होतीच हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती, माझ्यापेक्षा पत्रकारांना जास्त माहिती की तिथल्या पद्धतीने काय काय गुन्हेगारी कशा पद्धतीने होती, आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात हा विषय आपल्याला तसाच लावला पाहिजे.
धन्यवाद.
नाही, नाही, नारायणगावला कायदेशीर माहिती घेऊन कारवाई आणि तिकडे स्थानिक लोकांची तक्रार म्हणून कारवाई.
अजून ते चालू व्हायचंय ना साहेब.
कायदेशीर माहिती
हो, पण त्यांना जर परमिशन कायदेशीर पूर्तता घेऊन झाली असेल,
नाही, परमिशन मी तेच म्हणतोय ना, आम्ही तोच सांगायला आलोय की नवीन होऊ नये, जुन्यांच्या बाबतीत तिथल्या स्थानिक पातळीवर जे काही तिथल्या स्थानिक रहिवाशांची मागणीनुसार ते काम आताही तिथले स्थानिक रहिवासी आमच्यापर्यंत आलेत म्हणून हा विषय आपण घेतोय. आणि त्या माध्यमातून खरं तर कशा पद्धतीने परमिशन दिली ते तहसीलदार साहेबांनी बघायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांपर्यंत आत्ता पोहोचलो.
पण तालुक्यामध्ये एकही कला केंद्र नको अशी भूमिका स्पष्ट का नाही?
स्पष्ट भूमिका तशीच आहे ना, स्पष्ट भूमिका तशीच आहे.
नाही नाही, आहेच की.
पूर्वीच्या याच्यावरती ज्या परमिशन दिलेलं आहे त्या कायदेशीर त्याच्यावरती कदाचित कायदेशीर प्रश्न तयार होऊ शकतो, म्हणून त्याच्या बाबतीत कायदेशीर लढाई देणं हे आमच्या हातामध्ये आहे. आणि त्या अनुषंगाने ग्रामसभेचे लागणारे ठराव, पूर्वीच्या बाबतीमध्ये ग्रामसभेत लागणारे ठराव, इतर बाबी, जनजागृती, हे जनजागृती केलंच जाते, परंतु नव्याने होऊ नये. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक आठ पंधरा दिवसापूर्वी जेव्हा शेजारच्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये एका कला केंद्रावरती गोळीबाराची घटना सुद्धा घडलेली, असे प्रकार घडू नयेत. आणि मी परवा दिवशी सांगितलं की या अशा पद्धतीचा आदर्श या तालुक्यातील तरुण पिढी पुढे राहू नयेत, याच्याकरता हे कला केंद्र होऊच नये. म्हणजे परमिशन दिलेलं आहे त्याची फेरतपासणी करावी, त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येऊ नये म्हणून तातडीने त्या कामावरती स्थगिती आणावी, हे निवेदन देण्यासाठी आम्ही ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
आता आमदार तुमचे, सरकार तुमचं, तरी आंदोलन करावं लागतं.
आंदोलन नाही आहे, आंदोलन आंदोलन नाही.
शेवटी ते काय त्याचाच प्रकार आहे ना साहेब, त्यातलाच एक भाग आहे.
आम्ही या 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 संदर्भामध्ये नवीन कार्यकारिणी नियुक्त झाल्यानंतर नवीन कार्यकारिणी नियुक्त झाल्यानंतर कार्यकारिणीने पहिला हा जुन्नर तालुक्यात मला अभिमान वाटतो शिवसेनेचा आणि भाऊभावांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा की आजपर्यंत या कुठल्याही राजकीय पक्षाने या विषयावरती आवाज उठवलेला नव्हता. आज भाऊभावांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तातडीने पेमदाराच्या कला केंद्राच्या बाबतीमध्ये आवाज उठवते, याचं खरं तर तालुक्यातून फार मोठं स्वागत होतंय.
सरकार कमी पडतंय का लोकप्रतिनिधी कमी पडतायत?
सरकारचा विषयच नाही, ज्या त्यांनी जे कायदेशीर प्रक्रिया त्यांनी ज्या पुऱ्या केलेल्या असतील, त्यांनी कागदाला कागद जोडलेला आहे, त्याच्या पद्धतीने त्यांना ते परमिशन कदाचित दिल्या असतील, परंतु त्याच्या त्या तो कागदाला कागद एक अधिकृतचा आणि त्याच्या मागच्या असली नैतिकता या दोन्हीचा विचार केला तर नैतिकता म्हणून हे होऊ नये अशी भूमिका आमची या ठिकाणी सविस्तरपणे आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.